महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र असलेले पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील 1804 कोटी रुपये बाजारभाव असलेली 40 एकर जमीन फक्त 300 कोटी रुपयांमध्ये घेतल्यानं आता या प्रकरणात राजकारण चांगलंच तापलंय. या प्रकरणात नवीन नवीन खुलासे होत आहेत. पार्थ पवार यांच्या अडचणी त्यामुळे वाढताना दिसत आहेत. तर दुसरीकडे आतापर्यंत 3 जणांवर या प्रकरणात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. राज्य सरकारची फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यातील बावधन पोलीस ठाण्यात पार्थ पवार यांचे मामेभाऊ असलेले दिग्विजय पाटील यांच्यावर शीतल तेजवानी या दुसऱ्या व्यक्तीवर सुद्धा आता गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर शीतल तेजवानी फरार आहे. पोलिसांकडून तिचा शोध सुरू आहे. ज्या जमीन व्यवहारासाठी शीतलनं वापरलेल्या कुलमुखत्यार पत्रासाठी जो पत्ता वापरला होता त्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला सध्या टाळं लागलेलं आहे. शीतल तेजवानीला अटक केल्यानंतर या प्रकरणात पार्थ पवार यांचा काय रोल असेल ते सविस्तर समोर येईल आणि अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र हे सर्व पाहत असताना ही शीतल तेजवानी नेमकी कोण आहे हे समजून घेऊयात. हे प्रकरण दिसतं तेवढं साधं सोपं नाही आहे, ज्याचं नाव आहे शीतल तेजवानी. शीतल तेजवानी हिच्याबद्दल नवीन चक्रावून टाकणाऱ्या बाबी उघडकीस येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित जी 40 एकरांचा जो भूखंड होता तो मूळतः बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात होता. सरकारी ताब्यातील ही जमीन सोडवून तिच्या विक्रीसाठी तेजवानीनं युक्ती आखली असं तपासात समोर आलं. तिनं या जमिनीचे जे मूळ मालक होते, जी वतनाची जमीन होती, त्या 272 मालकांना शोधून त्यांच्याकडून नाममात्र फक्त 10 ते 15 हजार रुपयांच्या मोबदल्यात कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी अर्थात POA आपल्या नावावर करून घेतल्याचं समोर आलंय. या व्यवहाराचा पाया हाच मुळात फसवणुकीच्या आधारावर आहे असं तपास अधिकाऱ्यांचं प्राथमिक निरीक्षण. आता याच सर्व पार्श्वभूमीवर 2025 साली तेजवानीनं अमेडिया कंपनीच्या भागीदारीबद्दल माहिती मिळवली आणि संबंधित जे लोक आहेत, पार्थ पवार असतील, अजून दिग्विजय पाटील असतील, यांच्याशी संपर्क साधला आणि हे आर्थिक गणित पूर्ण आखलं असं आता सांगितलं जात आहे. या कंपनीत पार्थ पवार यांचा जवळपास 99% तर दिग्विजय पाटील जे त्यांचे मामेभाऊ आहेत त्यांचा 1% हिस्सा आहे. हे गिराईक लाभदायक ठरेल हे लक्षात घेऊनच या तेजवानी बाईनं पुढील व्यवहार रचल्याची चर्चा आहे. मात्र शीतल तेजवानीचा भूतकाळ हा खूपच संशयास्पद आहे. तिचा पती सागर सूर्यवंशी हा सेवा विकास सहकारी बँक घोटाळ्याचा आरोपी आहे. त्याची चौकशी देखील झाल्याची नोंद आहे. या दाम्पत्यावर तब्बल 100 कोटी रुपयांहून अधिकचं कर्ज असल्याची माहिती आता समोर आली.
दस्तऐवजानुसार सागर सूर्यवंशीनं रेणुका लॉन्सच्या नावावर दोन वाहन कर्ज घेतली आहेत. त्यातलं एक आहे ते 1 कोटी 16 लाख आणि दुसरं आहे ते 2 कोटी 24 लाख रुपये. शीतल तेजवानीनं सुद्धा दोन वाहनांसाठी 4 कोटी 80 लाख रुपयांचं कर्ज घेतलं आहे. त्याशिवाय सागर सूर्यवंशीनं सागर लॉन्सच्या नावावर 16 कोटी 48 लाख क्रॅश क्रेडिट कर्ज, तर शीतल तेजवानीवर स्वतंत्र वेगळे एक 10 कोटी रुपयांचं कर्ज आहे. तिच्या पॅरामाऊंट इन्फ्रा या कंपनीवर 5 कोटी 95 लाख, तर रेणुका लॉन्सच्या नावावर आणखी 5 कोटी 25 लाखांचं कर्ज आहे. या दाम्पत्याची एकत्रित थकबाकी जर पाहिली तर कोट्यवधी रुपयांच्या घरात असल्याचं स्पष्ट होत आहे. दरम्यान शीतल तेजवानी सध्या कुठं आहे, तिचं कार्यालय कुठं आहे, तसंच ती कुठून कामकाज पाहते याबाबत ठोस माहिती मिळालेली नाही. मात्र कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणात शीतल तेजवानी ही अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. तिच्या चौकशीमधूनच अमेडिया कंपनी आणि पार्थ पवार यांच्यातील संबंधांवर नव्या माहितीचा पडदा उघडण्याची आता शक्यता वर्तवली जाते. पुढे या प्रकरणात काय ट्विस्ट येतो आणि काय नवीन बाबी समोर येतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास या प्रकरणी पार्थ पवारांचं नाव समोर आल्यानंतर कुठल्याही चुकीच्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत असं मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. मात्र प्रत्यक्षात काय होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या प्रकरणातील नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येत राहू. पाहत राहा letsupp marathi.